आपण एवढं नाचलो नाही जेवढं आपल्याला आपल्या शैलेश सरांनी नाचवलं. एकदा त्याच्यासाठी जोरदार आणि अप्रतिम सुंदर आपल्याला त्यांनी नृत्य शिकवलं. आमची कुठेतरी गुरुदक्षिणा कमी पडली, पण आमच्या गुरुला आम्ही पुढच्या वर्षी भरभरून काहीतरी चांगलं देऊ. आणि आमच्या गुरुनी दरवर्षी आम्हाला शिकवण्याची कृपा करावी. आणि आमच्या गुरुमुळे आज आपली पूर्ण पालखीची पालखीचं कौतुक झालं. पंढरपूर अवतरला सगळ्यांच्या रूपामध्ये. कोणाच्या पायाला जरी तिथे त्रास झाला पण इथे पार तुम्हाला सगळ्यांना रिलॅक्स वाटत आहे. हे पॉझिटिव्ह एनर्जीचं स्थान आहे. इथून तुम्ही कोणीच थकणार नाही. रात्री पुन्हा या जोशाने तुम्ही इथेच याल.
माऊली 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 आमचा आमचा परिचय
आ? हा. अजून सगळ्यांना एक आनंदाची बातमी, येत्या सोळा तारखेला चंडिका मंदिराचा उत्सव आहे, रथ पालखी आहे. आपल्याला सगळ्यांना असंच तयार होऊन त्यांनी निमंत्रण दिलं आहे. अजून आपल्याकडे आपल्याकडे दीडशे शंभर किलोमीटर वरून करंजगावची दिंडी येते. हजारो लोकांचा तिथे कार्यक्रम असतो. त्या माऊलीनी स्वतःनी आपल्याला आमंत्रण दिलंय की आमच्या पालखीची तुम्ही शोभा वाढवा.
फेब्रुवारी महिन्यात आठ तारखेला.
आठ आठ फेब्रुवारी ही तारीख आहे. दत्तगीर महाराजांचं खूप मोठं स्थान आहे, तिथे खूप मोठा उत्सव असतो. मी प्रत्यक्ष नाही पाहिला, पण मी तुम्ही यूट्यूबला सर्च कराल तर तुम्हाला दिसेल की किती मोठा तिथे सोहळा आहे. आणि या माऊलींनी आपल्याला आपलं पहिलं वर्ष एका महिन्यात आपण जे शिकलो आणि यांनी आयुष्यभर ते शिकलं, तर त्यांना असं वाटलं की या स्त्रियांना आमच्याही तिथे बोलवावं. आणि अजून एक गोष्ट, त्या दिवशी मी बोलू शकणार नाही, मी अजून सांगते, तुम्हा सगळ्यांचा एवढा चांगला प्रतिसाद, बरेचदा आपण इथे चुकत होतो, आठ करायचे सोळा, पण आज त्या सगळ्या चुका महाराजांनी पदरी घेतल्या आणि सगळ्या अप्रतिम सुंदर रुक्मिणी नाचल्या. आपला कान्हा चांगला होता म्हणून एवढ्या लोकांनी नाचवलं. अजून अजून एक गोष्ट, आता आजचा हा जो कार्यक्रम झाला यानंतर साडेसात पासून तर नऊ पर्यंत बालभवन रेवतकरकडे जेवणाची व्यवस्था आहे. पुन्हा फ्रेश व्हा, पुन्हा या नवीन जोशाने. आज आपल्याला त्रिपुराची समाप्ती करायची आहे. सगळ्यांनी आपापले इथे दिवे लावा. सगळ्यांना वोट ऑफ thanks आहे माझ्याकडनं. तुम्ही वेळात वेळ काढून इथे आले आणि कार्यक्रम केला. आज आता सर बोलतील.
कमलेश सर की.
सर, इलेक्शन आहे, विजय असो.
आज मी नाव मी नाव
दोन्ही पूर्ण वेळ
हो. पुरुषोत्तम महाराज की.